शनिवारी ओपीडी बंद आंदोलनामुळे मेडिकलच्या प्राध्यापकांनी सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णावर उपचार केले.
डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून तिचा खून केल्याप्रकरणी I M A कडून ओपीडी बंदचं आंदोलन शनिवारी करण्यात आलं. यामध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरही सहभागी झाले होते. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी सिव्हिलमध्ये डॉक्टरांना शिक्षण देणारे प्राध्यापक रुग्णांच्या सेवेसाठी थांबल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान शनिवारी खाजगी डॉक्टरांची ओपीडी बंद असल्यानं अनेक रुग्ण हे उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलकडे वळल्याचं चित्र पाहायला मिळालं. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयामध्ये दररोज जवळपास दीड हजारपेक्षा जास्त रुग्ण हे उपचारासाठी येत असतात. या रुग्णांवर तपासणीसह तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी डॉक्टर हे उपचार करतात. पण काही दिवसांपूर्वी कोलकाता येथे झालेल्या घटनेचा निषेध करत मार्डसह अनेक संघटनांनी आंदोलन सुरू केलं. यामुळं या आंदोलनामध्ये बहुतांश प्रशिक्षणार्थी डॉक्टर ही उतरले होते. शनिवारी देशभरामध्ये ओपीडी बंद राहणार असल्याची माहिती डॉक्टरांनी यापूर्वीच जाहीर केली होती. यामुळे अनेक रुग्णांनी उपचारासाठी बाहेर जाणं टाळलं. परंतु आंदोलनाचा फटका रुग्णांना बसू नये यासाठी प्राध्यापक डॉक्टर हे प्रत्येक ओपीडीमध्ये रुग्णांची तपासणी करताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळाले. यामुळे रुग्णांची गैरसोय झाली नाही. तसंच अशा घटना घडू नयेत यासाठी सुरक्षेबाबत आढावा घेण्यात आला होता. आता सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये तीन ठिकाणी बझरची सोय करण्यात आली असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे. Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पाच लाख वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय. या उपक्रमाचा प्रारंभ दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे नांदणी येथील वनपरिक्षेत्र विभागात रविवारी अठरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलाय. चला तर या उपक्रमात मोठ्या संख्येनं सामील होऊया. एक पाऊल उन्नतीकडे, शिक्षण आणि पर्यावरणाच्या समृद्धीकडे.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, व्हेज स्प्रिंग रोल आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादी पर्यंतच्या लाजवाब डिशेस, कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेल पर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.